श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत मेघना साने यांचा ललितबंध. विषय आहे छत्री मिरवण्यासाठी की हरवण्यासाठी.
पावसाळा सुरू झाला की मी जुनी छत्री शोधून काढते. आठ महिने माळ्यावर निपचित पडून असलेली ही काळ्या रंगाची छत्री मग बऱ्यापैकी कामाला लागते. पटकन बाजारात जायला, मच्छी मार्केटमध्ये जायला, अगदी चौकातल्या किराणा दुकानात जायला सुद्धा छत्री लागतेच ना. मग अशा कामात ही मला सोबत करते. पण सगळीकडेच ही जुनी छत्री चालत नाही. मुलीच्या शाळेत तिला आणायला जायला, नाटकाला, सिनेमाला किंवा महिला मंडळात जायचं असेल तर ना बाई छान प्रिंटेड छत्री असावी लागते. लोकांकडे किती छान छान छत्री असतात, त्यात आपली ही जुनाट छत्री दिसायला नको. तरी बरं ड्रेसला मॅचिंग छत्री घेण्याचं फॅड अजून आलेलं नाही, नाहीतर गल्लोगल्ली छत्र्यांचीच दुकानं उगवतील. हां, तर काय सांगत होते की दुकानात वगैरे जाताना माझ्याजवळ साधीच छत्री असते ना, कारण ती दुकानाच्या बाहेर बादलीत ठेवावी लागते ना. चांगली सुंदर छत्री जर तिथे सोडली तर कोणी घेऊन नाही का जाणार, शिवाय विसरण्याची पण शक्यता असतेच. एकदा काय झालं, बँकेत छत्री घेऊन गेले. हां, आता बँकेत गेल्यावर काय होतं, सगळं लक्ष पासबुक, पैसे सांभाळण्याकडेच असतं की नाही. त्यात छत्री तिथे विसरले. आता घरी आल्यावर कळलं, पण छत्री शोधण्यासाठी पन्नास रुपयाची रिक्षा करून परत जायचं हे जीवावर आलं. म्हणून बँकेतल्या काउंटरवरच्याच बाईला फोन केला. अहो मॅडम, मी माझी छत्री ना बाहेरच्या बादलीत विसरली आहे, तर ती तुमच्याजवळ घेऊन ठेवाल का? म्हणजे पुन्हा मी येईन तेव्हा तुम्ही द्यालच ना. तर ती म्हणाली, मी माझा काउंटर सांभाळते, तुमची छत्री तुम्हीच सांभाळा, इथून मला उठतासुद्धा येत नाही. बघा ना, या जगात कोणी कुणाला मदतसुद्धा करत नाही. त्यातल्या त्यात एक बरं वाटलं मला की बँकेत आज नेमकी मी जुनीच छत्री नेली होती, पण इतकी वर्ष मला साथ देणारी ती काळी छत्री, जरी काळी असली तरी हां, ती मला प्रिय होती. हे त्या बँकेतल्या बाईला कसं कळणार? मला कळत नाही की वाढदिवसाला लोक एकमेकांना काय भेटवस्तू देत असतात. कोणी कुणाला एखादी सुंदर छत्री का भेट देत नाही? एकदा का पावसाळा संपला की येते कोणाला छत्रीची आठवण, ती माळ्यावर, जणू काही ती छत्री आपल्या फॅमिलीत नव्हतीच. आता परवा आमच्या घराजवळच्या न्यू नानानेनी पार्कमध्ये बरं का, एक चक्क छत्री संमेलन बघितलं मी. दर रविवारी सकाळी आठ वाजता तिथं काराओके सिंगिंगसाठी लोकं जमतात. बहुतेक तरी ज्येष्ठ नागरिकच असतात, पण आमच्यासारखे काही नवगायक तिथे घुसलेले असतात. तर आम्हाला गाण्याचा किती उत्साह म्हणून सांगू. एक जण गात होता मस्तपैकी रिम झिम गिरे सावन, आणि बाकीचे सारे छत्री घेऊन पावसात उभं गाणं ऐकायला. गाणाऱ्याच्या डोक्यावर त्याच्या बायकोनी छत्री धरली होती बरं का, आणि बाकी सगळे वाहवा करत होते. मध्येच कोणीतरी कटिंग चहा पण सर्व केला. छत्रीत चहा पिण्याची काय मज्जा आली ना. मंडळी, अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना, तुम्ही रसिक म्हणून त्यातून आनंद मिळवू शकता. आता परवाची गोष्ट. परवा मी घाईघाईनं मुलीला शाळेतून आणायला निघाले, तेवढ्यात अचानक पाऊस आला. मग काय नाही, मी छत्री उघडली, साडीचा ओचा वगैरे सांभाळून चालू लागले पाण्यातून.
एक आजी मला बसस्टॉपवर उभ्या दिसल्या तर मी ओळखलं, या शाळेच्या पालकांपैकीच आहेत. म्हणाल्या, अहो नाही नाही, व्हा तुम्ही पुढे. काय झालं, मुलांनी मला मार्केटजवळ सोडलं ना, तर छत्री गाडीतच राहिली हो. मी म्हटलं, माझ्या छत्रीतून या ना मॅडम, कसं आहे शाळेतच चालली आहे ना मी, जाऊ बरोबर. मला गंमत वाटली. माझ्याकडे गाडी नाही, पण मी कुणाला तरी छत्रीची लिफ्ट तर देऊ शकते ना.
छत्री मिरवण्यासाठी की हरवण्यासाठी, मेघना साने यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.